नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone news. सहा ते सात महिन्यामध्ये मोडनिंबमध्ये तीन dengue सदृश आजारानं बळी घेतल्याचं जाणवलं होतं. काल तातडीनं याबाबत प्रसारमाध्यमामधून बातम्या प्रसारित झाल्या होत्या. त्यानंतर अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी काल मोडनिंबच्या प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट देत आशा वर्कर्स, आरोग्य कर्मचारी यांच्यासोबत चर्चा केली होती, बैठकसुद्धा घेतली होती. त्यात त्यांनी सूचना दिल्याप्रमाणे आज मोडनिंब प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत येणारी जी गावं आहेत त्यातील आरोग्य कर्मचारी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. गेली आजपासून तीन दिवस हा सर्वे होणार आहे, त्याबाबत आपण माहिती घेणार आहोत. किती कर्मचारी हजर राहिलेले आहेत आणि कशा पद्धतीचे सूचना दिलेल्या आहेत आणि कशा पद्धतीने रिपोर्ट्स प्राथमिक आरोग्य केंद्राकडे जमा केले जाणार आहेत आणि त्यानंतर पुढची उपाययोजना काय होणार आहे याबाबत आपल्यासोबत डॉक्टर शरद थोरात असणार आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. डॉक्टर, काय आज किती कर्मचारी आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये मोडनिंब गावचा सर्वे क- करण्यासाठी आलेले आहेत?
तालुका आरोग्य अधिकारी यांच्याशी पत्रव्यवहार केल्यानंतर त्यांनी आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये या एरियामध्ये उद्भवलेल्या dengue च्या साथीसाठी सात एम पी डब्ल्यू यांची नियुक्ती क करून आम्हाला त्यांनी सहकार्य केले. त्याचबरोबर आमच्या पी एस सीच्या अंतर्गत असणारे सात, उरलेले पाच असे एकूण बारा एम पी डब्ल्यू, दोन एच ए, दोन बी एफ आणि चौतीस आशा, दोन वैद्यकीय अधिकारी या सर्वांच्या सहकार्यानं dengue मध्ये मोडनिंब परिसरातील असणाऱ्या सर्व घरांचा कंटेनर सर्वे योग्य रीतीने करून त्यामध्ये जे कंटेनर दूषित कंटेनर आढळत आहेत त्यावरती उपाय म्हणून सर्व आलेल्या कर्मचाऱ्यांच्या टीम बनवून सतरा टीम एकूण सतरा टीम तयार केलेल्या आहेत. त्या सतरा टीमचा सर्वे तीन दिवसा तीन दिवसामध्ये डेली सर्वे करून संपूर्ण गावातील अबेटिंग करण्याचं ठरवलेलं आहे आणि तिसऱ्या दिवशी कोरडा दिवस पाळून फॉगिंग करण्याचा ग्रामपंचायतीने देखील आम्हाला सपोर्ट केलेला आहे. त्यामुळं हे सर्व काम करत असताना नागरिकांनी देखील आमच्या या कर्मचाऱ्यांना सहकार्य करावं. घराच्या भोवती परिसरामध्ये कचरा, पाणी, टायर वगैरे जे पाणी साठणार आहेत, डबके वगैरे हे गटारीमध्ये पाणी साठणार आहे ते वाहतं करावं आणि सर्वांनी या dengue च्या साथीमध्ये सर्वांचं सहकार्याची अपेक्षा करून मी थांबतो.
अरे आता काय मोडनिंबमध्ये आशा वर्कर्सनी काल परवा आपल्यासोबत चर्चा करताना लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजशी चर्चा करताना सांगितलं होतं की अनेक नागरिकांकडून त्यांना तसा प्रतिसाद मिळत नाही. नागरिकांना परत एकदा आपण काल परवासुद्धा आवाहन केलं आहे, आजसुद्धा हे जे आता आशा वर्कर्स आहेत, आरोग्य कर्मचारी आहेत, ते गावातून फिरणार आहेत, सर्वे करणार आहेत. नागरिकांना काय नेमकं आवाहन कराल आणि जर तशा पद्धतीनं नागरिकांनी प्रतिसाद नाही दिला तर तुम्ही आणि ग्रामपंचायत मिळून किंवा आरोग्य विभाग असेल काय पुढची पावलं उचलणार आहात?
नागरिकांना या ठिकाणी असं सांगावं सांगावं वाटतं की सर्वांनी आरोग्य कर्मचाऱ्यांना सहकार्य करावं आणि आपल्या घरामध्ये असणाऱ्या पाण्याचे कंटेनर्स किंवा पाण्याच्या कंटेनर्सचं तपासणी करण्यासाठी आमच्या कर्मचाऱ्यांना सहकार्य करावं.
जरी त्यांना डास आळी सापडली किंवा ज्या परमनंट पाण्याचे त्यांचे साठे आहेत त्यामध्ये आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये गप्पी मासे पैदास केंद्र हौद आहे, त्यातील मासे देखील आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांना देखील सांगितलेत, तसेच त्यांना जरी हवे असतील तरी त्यांनीच देखील त्यामध्ये सोडावं. स्वच्छता दिवस किंवा कोरडा दिवस आठवड्यातून एक दिवस पाळणं खूप गरजेचं आहे आणि परिसरामध्ये घाण होणार नाही याची देखील दक्षता त्यांनी वैयक्तिक स्वतःहून घेतली पाहिजे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आणि प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सर्वे माध्य सर्वेतून आम्ही हे लोकांना सततच आवाहन करतोय. लोकांमधून काही ठिकाणावरून थोडासा पाण्याच्या अडचणीमुळं विरोध होतोय, पण ते देखील आम्ही आता त्यांना मार्गदर्शन करून आरोग्य शिक्षण देऊन त्यांच्या गैरसोय गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.